श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज धुलीवंदन आहे, यालाच करीदिन असं देखील म्हणतात. होळी दहन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी या होळीच्या राखेचे अत्यंत प्रभावी असे उपाय केले जातात. हे उपाय कोणते करायचे आहेत की ज्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीची कृपा राहील, आपल्या घरातील वास्तुदोष, नकारात्मक ऊर्जा, काही आत्म्यांची बाधा असेल ती बाधा दूर होईल. हेच उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. तंत्रशास्त्रानुसार होलिकेच्या दहनानंतर तिच्या अस्थिल कलशाचे विशेष महत्त्व आहे. ही राख घरात शिंपडल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात शांतता नांदते. घरातील वादविवाद, भांडणे संपतात आणि कुटुंबात प्रेम राहते. वास्तुदोषही यामुळे दूर होतात. या राखेने स्नान केल्याने ग्रहांचा अशुभ प्रभाव कमी होतो. होलिका दहनाची भस्म आणून ती घरात शिंपडल्याने तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि सकारात्मकता वाढते. पहा, होलिकेचं दहन केल्यानंतर आपल्याला ही राख घरी घेऊन यायची आहे. आता होलिका दहन केल्यानंतर ही राख गरम असते. तुम्ही जर का रात्री ही राख आणली नसेल तर तुम्ही होलिकेच्या दुसऱ्या दिवशी धुलीवंदनाच्या दिवशी ही राख घरी घेऊन आला तरी चालणार आहे. आणि या राखेचे आपल्याला सात ते आठ प्रभावी असे साधे सोपे उपाय करायचे आहे. पहा, होळी आपण दहन का करतो? वाईटावर सत्याचा विजय म्हणून, इडापिडा नकारात्मक ऊर्जा नष्ट व्हावी म्हणून, आपल्या मागे लागलेली दलिंद्री नष्ट व्हावी म्हणून. तर या राखेचे अत्यंत प्रभावी असे उपाय आपण पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर का पैशाची कमतरता असेल, लक्ष्मी टिकत नसेल, धनहानी होत असेल तर आपल्याला होलिका दहनाच्या रात्री विशेष करून आर्थिक संकटांवर मात करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील करायचे आहे. आता आर्थिक तंगी दूर करण्यासाठी आपल्याला होलिका दहनाच्या भस्माचा वापर करून पैशाच्या संबंधित समस्यांपासून सुटका आपल्याला मिळू शकते. यासाठी होळीची राख तुम्हाला आणायची आहे आणि ती तुम्हाला एका लाल कपड्यात लाल कपड्यात तुम्हाला बांधायची आहे. लाल कपड्यात तुम्हाला त्याबरोबर एक नाणे ठेवायचे आहे आणि हे तुम्हाला तुमच्या कपाटात, तिजोरीत किंवा तुम्ही काही धंदा व्यवसाय करत असेल त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. मग ही पोटली तुम्ही तुमच्या घरात तिजोरीत देखील ठेवू शकतात, दुकान असेल, शॉप असेल त्या ठिकाणी देखील तुम्ही ही पोटली ठेवू शकतात. यामुळे आपल्याला आर्थिक फायदा होतो आणि कुटुंबात समृद्धीही येते. ही राख छोट्या कपड्यात बांधून तुम्ही तुमच्या पर्समध्ये देखील ठेवू शकतात. पहा, ज्यांना खूप आर्थिक अडचणी असेल, पैशाच्या समस्या असतील त्यांनी ही राख एका कागदाच्या पुडीत बांधायची आहे आणि ती तुमच्या पर्समध्ये, पाकिटामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. यामुळे तुमच्याकडे पैशाचा ओघ हा कायम राहील आणि तुमच्या उत्पन्नात वाढ होईल.
लाल कपड्यातील बांधलेली राख कायम पैसे असलेल्या ठिकाणी म्हणजेच तिजोरी, कपाट किंवा तुमच्या पैशाचा गल्ला, ड्रॉवर या ठिकाणी ठेवावी. जिथेही तुम्ही पैसे ठेवत असाल त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. या उपायाने आपल्याला पैशाच्या तंगी असतील या तंगी शंभर टक्के दूर होण्यास मदत होते. आपल्याकडे पैसा येऊ लागतो, तुमची कमाई देखील यामुळे वाढू लागते आणि त्यामुळे तुमचं उत्पन्न देखील वाढू लागतं. आता दुसरा उपाय म्हणजे जर का व्यवसायात प्रगती होत नसेल, अडथळे येत असतील, अडचणी येत असतील तर हा उपाय तुम्ही नक्कीच करून पहा. होलिका दहनाच्या राखेच्या उपायाने तुमच्या व्यवसायात आणि नोकरीत प्रगती होऊ शकते. ही राख तुम्हाला एका कपड्यात बांधून आपल्या घराच्या, दुकानाच्या किंवा ऑफिसच्या गेटवर तुम्हाला कोणाच्या नजरेत न येईल अशा पद्धतीने तुम्हाला टांगून ठेवायची आहे. यामुळे तुमच्या व्यवसायात वृद्धी होईल आणि वाईट नजरेपासून तुमच्या व्यवसायाचं, दुकानाचं किंवा घराचं संरक्षण होईल. तुम्हाला लाल कपड्यामध्ये ही राख बांधायची आहे आणि ही राख बांधलेली पोटली तुम्हाला दुकानाच्या आतल्या बाजूने दरवाजाच्या वर, गेटच्या वर बांधून ठेवायची आहे. जर का तुम्ही ही पोटली घरासाठी बांधणार असाल तर तुम्हाला मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूने लाल कपड्यामध्ये ही पोटली वरच्या बाजूने कुठल्याही बाजूला तुम्ही ही बांधून ठेवू शकतात. यामुळे रखडलेला व्यवसाय पुन्हा सुरू होतो. त्याचप्रमाणे जर का व्यवसायाची, धंद्याची प्रगती थांबली असेल तर ती प्रगती व्हायला चालू होईल. त्याचप्रमाणे जर का त्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा साठलेली असेल तर ती देखील तुमची निघून जाणार आहे आणि यामुळे तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होणार आहे. तिसरा उपाय म्हणजे अगदी छोटासा आहे परंतु अत्यंत प्रभावी आहे. अशी मान्यता आहे की होळीची राख शुभ असते आणि यावर देवींची कृपा असते. या राखेला कपाळावर लावल्याने भाग्योदय होतो आणि कुशाग्र बुद्धी होते. होळीची राख अतिशय प्रभावी असते, त्याचप्रमाणे गुणकारी देखील असते. ही राख शरीरात स्थित दूषित द्रव्य शोषून घेण्याची क्षमता ठेवत असते. यामुळे हा भस्म, ही राख आपण जर का अंगाला लावून अंघोळ केली तर यामुळे कुठल्याही प्रकारचे चर्मरोग राहत नाही. सलग तुम्ही थोड्या दिवस ही राख अंगाला लावून चोळून तुम्ही अंघोळ करायची आहे. असे देखील म्हटले जाते की होळीची उरलेली अग्नी आणि भस्मेला दुसऱ्या दिवशी आपण जर का घरात आणले तर अशुभ शक्तींपासून आपला बचाव होतो. जर का आपल्या घरात अशुभ शक्तींचा वावर असेल, नकारात्मक ऊर्जा असेल, वाईट बाधा असेल, ही राख जर का आपण घरात आणली आणि जर का ती आपल्या घरात एका कागदाच्या पुडीत बांधून तुम्ही एखाद्या ठिकाणी देऊ ठेवून द्या, यामुळे वाईट बाधा निघून जातील, वाईट शक्तींपासून आपला बचाव होईल, वास्तुदोष असेल तर तो दूर होईल. त्याचप्रमाणे ही राख आपल्याला आपल्या घरात सर्व कोपऱ्या कान्यात कोपऱ्यात आपल्याला थोडी थोडी शिंपडायची आहे. यामुळे देखील तिथे असलेली वाईट बाधा, वाईट शक्ती, वास्तुदोष हा निघून जाण्यास मदत होईल.
आपल्याला जर का वाटत असेल आपल्या घरात वाईट आत्म्यांचा प्रवेश झालेला आहे किंवा वाईट बाधा, वाईट तांत्रिक क्रिया आपल्या घरात आहे, तर अशा लोकांनी होळीची राख आणायची आहे आणि ही राख आपल्याला ताबीकमध्ये बांधून ठेवायची आहे. यामुळे घरात वाईट आत्म्यांचा प्रवेश होत नाही आणि घरात राहणाऱ्या लोकांना कुठल्याही तंत्रमंत्राने नुकसान होत नाही. जर का आपल्यावर काही लोक तंत्रक्रिया करत असेल, करणीबाधा करत असेल, जर का आपल्या घरात होळीची राख असेल तर यामुळे आपल्यावर केलेल्या या बाधा किंवा ह्या क्रिया आपल्यावर काम करत नाही आणि म्हणूनच आपल्याला ही राख आणून एका ताबीकमध्ये बांधून ठेवायची आहे. आता बघा, भस्म लावताना आपल्याला एक मंत्राचा जप करायचा आहे. हा जप शुभ मानला जातो. हा जप मी तुम्हाला स्क्रीनवर देत आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देत आहे. तो जप, तो मंत्र तुम्हाला भस्म लावताना म्हणायचा आहे. हा भस्म आपण आणल्यानंतर आपल्या घरातील सर्व व्यक्तींनी कपाळाला लावायचा आहे. बघा, हा भस्म आपल्या घरातील सर्व व्यक्तींनी कपाळाला लावायचा आहे. यामुळे त्या व्यक्तींची, त्या व्यक्तींमागे असलेली इडापिडा ही सर्व काही निघून जाण्यास मदत होते. हे उपाय आपण रात्री होलिका दहनानंतर होळीच्या भस्माचे काही उपाय केल्याने तुम्हाला देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. या उपायांचे पालन केल्याने तुमची संपत्ती वाढेल आणि तुमची प्रलंबित कामेसुद्धा पूर्ण होतील. तुमच्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन होईल आणि तिची कृपा, आशीर्वाद तुम्हाला मिळतील. होलिका दहनाच्या भस्मामुळे आयुष्यात येणारे संकट दूर होतात. यासोबतच आर्थिक समस्या दूर होऊ शकते. होलिका दहन सोबतच नकारात्मक ऊर्जेचा प्रभावही जीवनात कमी होतो. असे मानले जाते, होलिकेच्या राखेच्या वापराने घरातील सर्वात मोठा वास्तुदोषही निघून जातो. होलिका दहनाची राख शांती आणि समृद्धी घरात घेऊन येत असते. आपल्या घरात जर का आनंद नसेल, आपल्या घरात जर का अडचणी असेल तर यासाठी होळीची राख आणायची आहे आणि होळीची राख आणि तांब्याची सात नाणी आपल्याला घ्यायची आहे. ही लाल कपड्याच्या ही लाल कपड्यात बांधून आपल्याला तिजोरीत ठेवायची आहे. यामुळे धनधान्य संपत्ती नांदते. त्याचप्रमाणे वृद्धीसाठी ही राख म्हणजे जणू वरदान आहे. इतकेच नव्हे तर घरावर असणाऱ्या वाईट प्रवृत्तींच्या नजरा दूर करण्यासाठी आपल्याला ही राख फायद्याची आहे. आपल्याला ही राख आणल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळच्या सुमारास ही राख आपल्याला एका वाटीत मीठ घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पिवळी मोहरी टाकायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी घ्या आणि ती आपल्याला घरात एखाद्या ठिकाणी गुप्त स्थानी ठेवायची आहे. म्हणजेच ही राख कोणाला दिसणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर पुढच्या वर्षी होळीच्या दिवशी ही राख काढून टाकायची आणि पुन्हा अशा प्रकारे तुम्हाला दुसरी राख तुम्हाला गुप्त ठिकाणी ठेवायची आहे.
त्यानंतर जर का घरात एखादी आजारी व्यक्ती असेल, सतत ती आजारी पडत असेल तर तुम्हाला ही राख होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशीपासनं म्हणजेच धुलीवंदनपासून त्या व्यक्तीच्या कपाळावर तुम्हाला जवळजवळ एक महिना ही राख रोज लावायची आहे. त्यानंतर पहा, नवग्रहांच्या दुष्परिणामांना टाळण्यासाठी अंघोळीच्या पाण्यात होळीची राख मिसळावी आणि याने आपल्याला अंघोळ करायची आहे. यामुळे आर्थिक आणि शारीरिक फायदा आपल्याला होतो. तर हे छोटे छोटे परंतु अत्यंत प्रभावी असे उपाय आहेत. हे उपाय आपल्याला होलिका दहनाच्या दिवशी किंवा धुलीवंदनाच्या दिवशी दिवसभरात तुम्ही केव्हाही करू शकतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.